हॅलो, नमस्कार सर्वांना. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण आपण किती हुशार आहोत, किती आपली बुद्धिमत्ता किती आहे, हे कसं समजणार, यासाठी ही व्हिडिओ आहे. तर बघा, इथे तुम्हाला दिसत आहे ब्लूम टॅक्सोनॉमी. ब्लूम टॅक्सोनॉमी म्हणजे काय, तर ब्लूम हे एका वैज्ञानिकाचं नाव आहे आणि टॅक्सोनॉमी म्हणजे वर्गीकरण. तर ब्लूमने हे जे आपल्याला वर्गीकरण दिलेलं आहे, बुद्धिमत्तेचं वर्गीकरण, त्यांनी बुद्धिमत्ता ही 6 पायऱ्यांमध्ये आपल्याला दिलेली आहे. ही सर्वात खालच्या पातळीची बुद्धिमत्ता आहे आणि ही जी तुम्हाला वर दिसते ती सर्वात वरच्या पातळीची बुद्धिमत्ता आहे. तर पहिली पायरी बघा काय आहे, तर रिमेंबरिंग. रिमेंबरिंग म्हणजे काय, लक्षात ठेवणे. लक्षात ठेवणे. आता बघा, तुम्हाला जर विचारलं की या या माणसाचं तुमच्या गावामध्ये कुठे घर आहे, तर तुम्हाला ते माहिती आहे कुठे आहे आणि ते कसं जायचं हे तुम्हाला माहिती आहे का, कारण तुम्हाला ते Remember आहे, तुमच्या लक्षात आहे. रिमेंबरिंग आहे म्हणजे तुम्ही लक्षात ठेवलंय. तसंच एखाद्या जंगलातून कोणत्याही 5-7 किंवा 10-12 झाडाची पानं आणली आणि तुमच्यासमोर ठेवली आणि विचारले की हे कोणत्या झाडाचं पान आहे, तर तुम्ही सांगू शकता. तर का, कारण तुम्हाला ते रिमेंबरिंग आहे, तुम्ही ते लक्षात ठेवलेलं आहे की तुमच्या ते लक्षात आहे. तर हे लक्षात ठेवण्याची क्षमता माणसामध्ये खूप प्रमाणामध्ये असते. त्याचबरोबर खूप सारे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांच्यामध्येही लक्षात ठेवण्याची क्षमता असते. जसं की त्यांना माहिती असतं की आता सकाळ झालेली तर सकाळी जायचं आहे, बाहेर जायचं आहे किंवा पुढे पाणी आहे, त्या पाण्यावर कसं जायचं त्याचा रस्ता त्यांना माहिती असतो, परत यायचं कसं ते त्यांना रस्ता माहिती असतो. तर ही Remember लक्षात ठेवण्याची क्षमता जी असते ती प्राण्यांमध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये दिसून येते. दुसरी पातळी आहे अंडरस्टँडिंग. अंडरस्टँडिंग म्हणजे समजून घेणे. समजून घेणे म्हणजे काय, आता मी एक व्हिडिओ बनवत आहे, मी हे बोलत आहे, हे तुम्हाला समजत आहे, तर याचा अर्थ काय, तर आपल्या माणसामध्ये समजून घेण्याची क्षमता असते आणि ही समजून घेण्याची क्षमता खूप प्रमाणामध्ये पक्ष्यांमध्ये, प्राण्यांमध्ये सुद्धा दिसून येते. त्यांना समजतं की कधी घरटं बनवायचं आहे, कधी आपले जे सीझन वाईज कुठून ते मायग्रेट होतात, एका भागाकडून दुसऱ्या भागात जातात, त्यांना समजतं की आता उन्हाळा आहे किंवा आता पावसाळा आहे, तर त्यांना घरटं बनवलं पाहिजे. तर ही आहे अंडरस्टँडिंग आणि त्याप्रमाणे ते राहत असतात. तर ही अंडरस्टँडिंग जी क्षमता आहे, समजून घेण्याची जी क्षमता आहे, ती आपल्या माणसामध्ये असते. त्याचप्रमाणे प्राणी आणि पक्षी यांच्यामध्ये सुद्धा खूप प्रमाणात दिसून येते. तिसरी जी क्षमता आहे ती अप्लाय करणे. अप्लाइंग करणे म्हणजे काय, लागू करणे. तर जर मराठी अर्थ आपण बघितला तर लागू करणे. लागू करणे म्हणजे काय, आपल्याकडे खूप सारी माहिती आहे, ओके, त्या माहितीचा वापर करून आपण काहीतरी उपयोगी वस्तू बनवणे म्हणजे अप्लाय करणे. उदाहरण बघायचं म्हटलं की शेतीसाठी बनवणारी नांगर, नांगरणीसाठी बनवणारी खूप सारे अवजारे बनवले आहेत, ती त्याच्यामध्ये काय आहे, जी वस्तू आपल्याकडे उपलब्ध आहेत, जसं की लाकूड झाला, लोखंड झाला किंवा प्राण्यांमध्ये बैल झाले, तर त्याचा वापर करून आपण नांगरणीसाठी जे आपण अवजारे बनवली किंवा नांगर बनवलं, तर हे काय केलं आपण, तर ह्या गोष्टी आपल्या ज्या माहिती आहेत त्या माहितीचा वापर करून आपण ते अप्लाय केलं. किंवा आताचे उदाहरण बघितलं, चाक आहे, इंजिन आहे, पेट्रोल आहे, डिझेल आहे. या वस्तूंचा वापर करून आपण गाडी बनवली, एरोप्लेन बनवले किंवा ट्रेन बनवली. तर हे काय केलं आपण? अप्लाय केलं. आणि ही अप्लाय करण्याची क्षमता माणसामध्ये तर खूप प्रमाणामध्ये असते, त्याचप्रमाणे प्राणी आणि पक्ष्यांमध्ये सुद्धा असते. त्यांना समजतं की त्यांचं घरटं बनवायचं आहे, ते कसं बनवायचं आहे, ते कुठे बनवायचं आहे, किंवा त्यांना हे समजतं की शिकार कशी करायची, त्याची प्लॅनिंग कशी करायची आणि ते त्याप्रमाणे करत असतात. तर ते काय करत असतात, त्यांच्याकडे जी माहिती आहे, अंडरस्टँडिंग, त्यांची जी समज आहे ती अप्लाय करत आहेत. ओके. तर त्यानंतरची जी चौथी पायरी आहे ती आहे ॲनालिसिस. ॲनालिसिस करण्याची क्षमता ही फक्त माणसामध्येच असते, प्राणी आणि पक्षामध्ये दिसून येतच नाही, असेल तरी खूपच कमी प्रमाणामध्ये दिसून येत असेल ती. तर ॲनालिसिस करणे म्हणजे काय, तर विश्लेषण करणे. आता बघा, आपली टीम आहे, क्रिकेटची टीम आहे, ती समजा एखादी मॅच हरली तर आपण काय करतो, त्याची ॲनालिसिस करतो, म्हणजेच त्याचं विश्लेषण करतो. आपण काय करतो, का ती आपण मॅच हरलो किंवा कशामुळे हरलो, कोणामुळे हरलो आणि त्या चुका आपण शोधतो. तर ते झालं विश्लेषण. किंवा दुसरं उदाहरण बघूया. एखाद वर्षी काय झालं की आपल्या शेतीमध्ये पीक कमी आलं, तर आपण त्याचं काय करतो, विश्लेषण करतो. ते पीक का कमी आलं, कसं कमी आलं, का यावर्षी पाऊस जास्त झाला, कमी झाला, किंवा खत कमी टाकलं किंवा जास्त टाकलं. तर हे जे आपण जे काय करतो ते विश्लेषण असतं, म्हणजेच ॲनालिसिस असतं. आणि ही ॲनालिसिस करण्याची क्षमता आपल्या पक्ष्यांमध्ये, प्राण्यांमध्ये दिसून येत नाही, ती फक्त आणि फक्त माणसामध्येच असते. त्याच्यानंतरची जी पाचवी पायरी आहे किंवा पाचवी क्षमता आहे ती इव्हॅल्युएट. इव्हॅल्युएट करणे म्हणजे काय, तर मूल्यांकन करणे. मूल्यांकन म्हणजे काय, तर आता बघा, आपण काय करतो की चुकीचं बरोबर, चांगलं वाईट हे जे आपण शोधतो ना, ते काय करतो, तर आपण मूल्यांकन करतो किंवा एक्झामाइन करतो किंवा जज करतो. हे झालं इव्हॅल्युएशन. जसं की आता आपण आपली खूप सारी माणसं गावात ठिकाणी राहत होती, शेती करत होती, पण त्यांना समजून आलं की शेतीमधून काही मिळत नाही, पीक मिळत नाही, खूप मेहनत करावी लागते, पण जे हाती येतं ते खूप कमी असतं. पण त्यापेक्षा कमी मेहनतीमध्ये शहरात जाऊन आपण पैसे कमवू शकतो आणि चांगलं आयुष्य जगू शकतो. तर हे काय केलं आपण, मूल्यांकन केलं, म्हणजेच काय केलं, इव्हॅल्युएट केलं आणि त्याप्रमाणे निर्णय घेतला, आपण शहरात आलो. तर हे झालं इव्हॅल्युएटिंग म्हणजेच मूल्यांकन करणं. आणि सर्वात वरची पातळी आहे जी आहे ती आहे क्रिएटिंग. क्रिएटिंग म्हणजे क्रिएट करणे म्हणजे बनवणे, तयार करणे. तर याच्यामध्ये ही पातळी समजून घेण्यासाठी आपण काही उदाहरण बघू. तर त्याच्यामध्ये का एखादं डॉक्टर आहे किंवा म्हणजे जे स्पेशलिस्ट असतात, सर्जन असतात, ते काय करतात, एका माणसाचा हृदय दुसऱ्या माणसामध्ये लावतात. हे उच्चतम पातळी आहे, जी बुद्धिमत्तेची उच्चतम पातळी आहे ती आहे. त्याच्यामध्ये एखाद्या माणसाची किडनी काढून दुसऱ्या माणसाला लावली जाते किंवा वैज्ञानिक आहेत ते एक शोध लावतायत, नवीन काहीतरी शोधून काढतायत, रिसर्च करतायत. तर ही जी पातळी आहे ही क्रिएट करण्याची पातळी आहे. याच्यामध्ये डिझाईन करणं, कन्स्ट्रक्ट करणं, नवीन काहीतरी वस्तू बनवणं, तर हे आपल्याला दिसून येतं. ते हे उच्चतम पातळी आहे. आणि आपण ह्या ज्या 6 पातळ्या बघितल्या तर ह्या पातळ्यांमध्ये आपल्यामध्ये प्रत्येक माणसामध्ये ह्या पातळ्यांमध्ये थोड्या प्रमाणात कमी जास्त आपल्याला ही समज असते, ही क्षमता या 6 पातळ्यांमधली क्षमता कमी जास्त प्रमाणामध्ये असते. आणि एक याच्यामध्ये चांगली गोष्ट ही आहे की ह्या ज्या क्षमता आहेत त्या आपल्याला वाढवता येतात. फक्त कंडिशन ही आहे की ह्या क्षमता आपण लहानपणीच वाढवल्या पाहिजेत, कारण मोठं झाल्यानंतर हे वाढवता येत नाही. जसं की उदाहरण घेतलं, लहान मुलं आहेत त्यांना तुम्हाला मोबाईल शिकवायची गरज नाही लागत, ते घेतात, स्वतःहून शिकतात. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही 40-50 वर्षाचा माणूस असेल आणि त्याला जर तुम्हाला पहिले तर स्वतःहून शिकू शकत नाही, त्याला शिकवावं लागतं आणि शिकवल्यानंतरही त्याच्यामध्ये त्याला ते पूर्णपणे वापरता येत नाही. का? कारण त्याच्यामध्ये ती शिकून नवीन गोष्ट शिकण्याची क्षमता असते ती कुठेतरी संपलेली असते. म्हणून हे महत्त्वाचं आहे की ह्या ज्या क्षमता, 6 क्षमता आहेत त्या वयाच्या 20 ते 15 वर्षाच्या आतच ह्या गोष्टी, ह्या ज्या क्षमता आहेत त्या आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी शिक्षक झाले, पालक झाले यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता आपण काही उदाहरणं बघू, त्यामधून हे ज्या 6 पातळ्या आहेत किंवा 6 लेवल्स आहेत त्या आपण समजून घेऊ. एखादं उदाहरण माझ्या जे डोळ्याच्या समोर येते ते पहिले म्हणजे नांगर. आता नांगर म्हटल्यानंतर आपण शेतकरी असल्यामुळे आपण ते आपल्या डोळ्यासमोर कायमच असतं. त्याच्यामध्ये मला खूप हायर लेवलची इंजिनिअरिंग दिसून येते, कारण नांगर हे कमीत कमी 2000 वर्षापूर्वी बनवलेली गोष्ट आहे आणि याच्यामध्ये बुद्धिमत्तेच्या 6च्या 6 पायऱ्या मला सहाही पायऱ्यांचा वापर केलेला मला दिसून येतो. कारण बघा, नांगरामध्ये ज्या प्रकारे तो बनवलेला आहे तो काय एका दिवसात किंवा 2 दिवसात बनवलेला नाहीये. तर आपण तो समजून घेऊ की कसा बनवला आहे आणि त्याच्यामागे कशी इंजिनिअरिंग इन्व्हॉल्व आहे. इथे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल नांगर आहे. तर याच्यामध्ये हा जो पार्ट आहे हा खरा नांगर आहे, हा जो आहे हा खरा नांगर आहे. आणि दुसऱ्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, सांगायची गरज नाही, तरी पण काहींना माहीत नसेल तर हा आहे जोकार, ज्याने आपण बैलांना जोखतो. दुसरा आहे ही आहे लुमणी आणि इथे हात पकडण्यासाठी, मूठ पकडण्यासाठी आहे, त्याला मूठ म्हणतात. तर हे आहे हिसार आणि याच्यामध्ये हे जे खाचे बनवलेत, ह्याच्यामध्ये जे खाचे बनवलेत, या खाचे बनवलेत त्याचं कारण खूप महत्त्वाचं आहे. ते जे खाचे बनवलेत त्यांना मला सांगितल्याप्रमाणे त्यांना याला म्हणतात बावल्या, त्यांना बावल्या म्हणतात. मी विसरतोय थोडा, पण त्यांना बावल्या म्हणतात. आणि हा जो भाग आहे, हा जो भाग आहे एवढा, तो खरा नांगर आहे, तो खरा नांगर आहे. तर याच्यामध्ये बघा, इथे बघा, इथे तुम्हाला समोर नांगर दिसतो, एक माणूस नांगरणी करत आहे. हा जो फोटो आहे तो मी गुगलवरून किंवा युट्यूबवरून मला वाटतं घेतलेला असेल. तर याच्यामध्ये बघा, हे जे तुम्हाला इथे बांधलेलं दिसतंय, हे जे तुम्हाला इथे बांधलेलं दिसतंय ते काय केलेलं आहे, हा जो जोकर आहे आणि हा जो इसार आहे तो बांधलेला आहे. पण ह्या बांधण्यासाठी हे ज्या बावल्या मी म्हटलं त्याचा वापर केलेला आहे. आता ह्या खूप साऱ्या बावल्या बनवलेल्या आहेत आणि त्याचं का अशा का बनवलेल्या आहेत हे खूप जणांना माहिती नसेल, तर त्याच्या मागचं आपण कारण बघूया. आता बघा, आता तुम्हाला इथे समोर नांगर दिसत आहे आणि याच्यामध्ये ह्या इथे तुम्हाला बावल्या सुद्धा दिसत असतील. ह्या बावल्यांचा वापर काय होतो, ह्या बावल्या जोकाराच्या वरती टाकल्या जातात अगोदरच्या पिक्चरमध्ये बघितल्याप्रमाणे. तर याच्यामध्ये ज्यावेळी आपल्याला नांगरणी कशी करायची आहे किंवा जमीन कशी आहे, कोणती जमीन आहे किंवा नांगरणी खोल करायची आहे की फक्त उकरणीच करायची आहे की पूर्ण खोल करायची आहे, त्यासाठी ह्या बावल्या दिलेल्या असतात आणि त्याप्रमाणे आपल्याला लावायच्या असतात. ज्यावेळी आपण इथे बावली या बावलीमध्ये लावू, खालच्या सर्वात शेवट खालच्या बावलीला, त्यावेळी काय होणार आहे, हा जो नांगर आहे तो जास्त जमिनीमध्ये जाणार नाही आणि जास्त खोल आपल्याला खोल नांगरणी करता येत नाही. तेच जर आपण ही या जी बावली जी शेवटच्या बावलीला लावलं तर हा नांगर खूप खोल जाईल आणि आपल्याला जास्त खोल नांगरणी करता येईल. तर यासाठी ह्या वापर केला जातो. आणि खूप साऱ्या ठिकाणी खूप सारी जमीनमध्ये खूप फरक असतो. एका ठिकाणी शेताची जमीन वेगळी असते, दुसऱ्या ठिकाणच्या शेताची जमीनमध्ये फरक असतो. तर त्याप्रमाणे आपल्याला पाहिजे तसं ॲडजस्ट करता येते, त्यासाठी केलेलं ही ॲडजस्टमेंट आहे. तर हे झालं नांगरचं. आणि हा जो नांगर आहे त्याप्रमाणे तो आतमध्ये किंवा बाहेर आपल्याला किती कसा पाहिजे, कोणत्या परिस्थितीत आपल्याला वापरायचा आहे ते आपल्याला वापर करता येतं. आता इथे तुम्हाला दिसत असेल ही ॲक्च्युली ही नांगरणीची स्पर्धा म्हणून आयोजित केली जाते. तर ही स्पर्धा याच्यामध्ये बघा, यांनी नांगर कुठे लावलेला आहे, बांधलेला आहे. सगळ्यात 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 खालच्या बावलीला जो नांगर बांधलेला आहे तो का बांधलेला आहे, कारण ही जी ही स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये जर नांगर मातीमध्ये जाईल तर ते बैल धावणारच नाही आणि स्पर्धा जिंकता येणार नाही. तर त्यांनी काय केलेलं आहे की पूर्णपणे वरच्या बावलीला लावलेला आहे, त्याच्यामुळे झालेलं असं आहे की नांगर हा जमिनीमध्ये जातच नाही, हा वरच्या वरच आहे. आणि तेच जर जसं जसं आपण वरच्या बावलीला लावत जाऊ तसं तसं तो नांगर खाली उतरत जातो आणि तसं तसं तो आतमध्ये जास्त मातीमध्ये जात जातो आणि जास्त खोल आपल्याला नांगरणी करता येते. तर हे तुम्हाला समजेल. आता तुम्ही म्हणाल या नांगरामध्ये ह्या बुद्धिमत्तेच्या 6 पाटल्या तुम्हाला कशा दिसून येतात, तर ह्या अशा दिसून येतात की तर पहिले तर बघा, पहिले काय केलेलं आहे की ही गोष्ट लक्षात घेतलेली आहे की आपल्याला नांगरणी करायची आहे आणि नांगरणी करण्यासाठी आपल्याकडे काय अवेलेबल आहे, अवेलेबल वस्तू काय आहेत. तर त्यावेळी 2000 वर्षापूर्वीचा जर आपण विचार केला तर बैल, लाकूड आणि लोखंड याच्या व्यतिरिक्त कोणतंही साधन, रिसोर्सेस अवेलेबल नव्हतं. तर ह्या रिसोर्सचा वापरच करून बनवायचं होतं. तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टी रिमेंबरिंगमध्ये काय येत आहे, तर आपल्याला नांगरणी करायची आहे, त्या नांगरणीमध्ये शेती आहे, किती जवळ, किती खोल खोदायचा आहे किंवा त्याचा कसा वापर करायचा, ह्या गोष्टी लक्षात घेतल्या गेल्या आहेत. नंतर त्याच्यामध्ये अंडरस्टँडिंगचा वापर केलेला आहे. अंडरस्टँडिंगचा म्हणजे अंडरस्टँडिंगमध्येच हे आलं की आपल्याकडे बैल आहेत, लाकडं आहेत आणि फक्त लोखंड आहे. तर ह्या 3 ते 4 वस्तू ज्या आपल्याकडे आहेत त्याचाच वापर करायचा आहे. तर ही झाली अंडरस्टँडिंग आणि त्या गोष्टी अप्लाय केल्या म्हणजे तो बनवला गेला आहे, बरोबर. ज्यावेळी पहिल्यांदा बनवलेला असेल त्यावेळी तो असा नसेल. आता जो बनवला जात आहे तो असा नसेल, त्याच्यामध्ये सुरुवातीला त्या कदाचित त्यांनी बावल्या दिल्याच नसतील, कारण ते लक्षात आलंच नसेल की बावली देणं गरजेचं आहे. पण नंतर जी पाचवी पायरी आहे अनालिसिस, त्याचं अनालिसिस केलं, वापरल्यानंतर लक्षात आलं असेल की नाही, ह्या जमिनीमध्ये नांगर नीट काम करत नाही, ह्या जमिनीमध्ये काम करतोय की नाही, मग याच्यामध्ये काहीतरी फेरबदल करावं लागेल. तर ते जे विचार केलं गेलं ते झालं अनालिसिस. आणि त्याच्यानंतर मग परत त्याच्यामध्ये बदल करण्यात आले असतील आणि त्याप्रमाणे मग ते बदल केलेले परत ते बदल किती चांगले आहेत किंवा त्याच्यामध्ये अजून काही बदल करायची गरज आहे की नाही किंवा बरोबर आहेत, तर ते झालं इव्हॅल्युएटिंग, ते झालं इव्हॅल्युएट करणं म्हणजेच मूल्यांकन करणं. आणि त्याच्यानंतर जे पूर्ण फायनल जे नांगर बनलं म्हणजेच जे आता आपल्याला दिसून येतं ते आहे Create केलं, त्यांनी डिझाईन केलं, त्यांनी बनवलं, तर हे झालं क्रिएटिंग. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल की नांगरामध्ये सुद्धा ह्या 6च्या 6 पातल्या बुद्धिमत्तेच्या पातल्यांचा वापर केलेला आहे. तर मला इथे हेच सांगायचं आहे की ह्या बुद्धिमत्तेच्या पातल्या ज्या आहेत, ह्या बुद्धिमत्तेच्या क्षमता आहेत, त्या प्रत्येक माणसामध्ये असतात, कमी जास्त प्रमाणामध्ये असतात आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या क्षमता वाढवता येतात, त्याही खूप 15 ते 16 वर्षात. अजून एक उदाहरण बघूया, ते थोडं वेगळंच असेल. असं कधी वाटलं पण नसेल की याच्यामध्येही ह्या बुद्धिमत्तेच्या पाटल्यांचा वापर होईल किंवा दिसून येतील. तर पहिलं आहे की एक भगवद्गीतेमधला श्लोक जर आपण बघितलं, व्यवसायात्मिका बुद्धी एकगुरुंदना बहुशाखा तस्य, याचा जर अर्थ आपण बघितला तर याचा अर्थ असा आहे बघा, आता हा मी जो श्लोक तुमच्या समोर म्हटलो त्याचा ते काय आहे, तर ते आहे रिमेंबरिंग म्हणजे लक्षात ठेवणं, आणि त्याचा अर्थ आहे तो अर्थ समजून घेणं म्हणजे अंडरस्टँडिंग. तर त्याचा अर्थ असा आहे की एकच काम करा, ते एवढं चांगलं करा, त्याच कामामध्ये आपलं आयुष्य झोकून द्या की ते काम, त्या कामामुळेच तुम्ही यशस्वी व्हाल. तर ही झाली अंडरस्टँडिंग. नंतर हा जो श्लोक आहे त्याचा जो अर्थ आहे, अंडरस्टँड केल्याच्या नंतर, समजून घेतल्याच्या नंतर आपण आयुष्यामध्ये किती प्रमाणामध्ये त्याचा वापर करतोय, तर ते झालं अप्लाय. आणि ते अप्लाय करत असताना किंवा तो जो सिद्धांत आहे किंवा तो जो श्लोक आहे त्याचा अर्थ आहे, आपण आयुष्यामध्ये किती प्रमाणामध्ये वापर करत असताना तो बरोबर करतोय की चुकीचं करतोय, त्याच्यामध्ये अजून काही बदल करायला पाहिजे, तर ते झालं अनालिसिस अँड इव्हॅल्युएटिंग. आणि ते जे केलेले बदल किती बरोबर आहेत किंवा चांगले आहेत, चांगले असेल तर तसेच ठेवणं किंवा फायनलाइज करणं, मग ते झालं क्रिएटिंग. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या बुद्धिमत्तेच्या पातल्या तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही ठरवू शकता की तुम्ही जे काम करताय ते योग्य आहे की किती अयोग्य आहे. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये कोणताही घ्या, अशाच तुम्हाला अनालाइज करावं लागेल, असंच तुम्हाला इव्हॅल्युएट करावं लागेल आणि असंच फायनलाइज करावं लागेल. आता आपण बघू ह्या ज्या बुद्धिमत्तेच्या 6 पातल्या आहेत किंवा 6 लेवल्स आहेत त्या आपण कशा वाढवू शकतो किंवा ह्या क्षमता आपण कशा त्याची लेवल वरती घेऊ शकतो, वाढवू शकतो. तर याच्यासाठी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. तर त्या म्हणजे, तर तुमची छोटी मुलं असतील तर त्यांना तुम्हाला खूप साऱ्या खूप प्रकारच्या स्पर्धा होतात. जसं की जर तुम्हाला हे वाटणारही नाही की एखादा मुलगा डान्स करतोय म्हणजे त्याची बुद्धिमत्तेमध्ये वाढ होते. तर हा होते, बुद्धिमत्तेमध्ये वाढ होते, कारण तो काय करतोय, एखादी स्टेप शिकतोय, नवीन डान्स शिकतोय, तर तो काय करतोय, तो लक्षात ठेवतोय, तो त्या समजून घेतोय, त्या गोष्टी तो अप्लाय करतोय, तो अनालाइज करतोय, बरोबर आहे की नाही, चुकीचं जातंय का, माझी स्टेप चुकते का, नंतर ते इव्हॅल्युएट करतोय, नंतर तो फायनलाइज करतोय, तो Create करतोय. तर ह्या साही बुद्धिमत्तेच्या पातळ्यांचा तिथे वापर होतोय. म्हणून डान्स केल्याने सुद्धा तुमची मुलांची बुद्धिमत्ता वाढते. नंतर वक्तृत्व स्पर्धा झाल्या, असे काही गेम्स आहेत, छोटे मोठे गेम्स असतात, बुद्धीचे गेम असतात, गणित सोडवणं, ह्या गोष्टीमध्ये तुमच्या मुलांना इन्व्हॉल्व करा आणि त्यांना त्यांच्यामध्ये भाग घेण्यास प्रवृत्त करा, जेणेकरून त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होईल. आणि हे लक्षात घ्या, बुद्धिमत्ता आई वडिलांकडून येत नाही, ही तुम्हाला ती वाढवावी लागते. आणि जसं त्यांना आजूबाजूचं वातावरण मिळतं तशी ती बुद्धिमत्ता वाढत जाते. आणि हे असंच होतं, आई वडिलांकडून बुद्धिमत्ता येत नाही, हे लक्षात घ्या. तर आपण इथे थांबूया आणि अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज या चॅनलवर येत राहतील आणि त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Karanje sir official. धन्यवाद.